आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाणच्या पश्चिम पट्ट्यातील आदिवासी बहुल भागांमध्ये काल अक्षय तृतीया निमित्ताने आदिवासी परंपरेनुसार आपल्या पूर्वजांना नैवेद्य चढवण्याची प्रथा आज देखील मोठ्या भक्तिभावाने जोपासली जाते. अक्षय तृतीयाच्या दिवशी आदिवासी भागांमध्ये प्रत्येक घरात पुरणपोळीचे जेवण बनवले जाते व गावातील प्रतिष्ठित तसेच ज्येष्ठ मंडळी एकत्र येऊन प्रत्येक घरात जाऊन स्वयंपाक करण्याच्या चुलीमध्ये खीर आणि पुरणपोळीचे कालवण करून आपल्या पूर्वजांना जेवण देण्याची प्रथा अजून देखील आपल्याला पाहायला मिळते. या दिवशी घरातील प्रत्येक लोखंडी वस्तू व शेतातील लोखंडी वस्तू तसेच आपल्या वाहनाची पूजा केली जाते. हा दिवस मोठ्या उत्सवाने साजरा केला जातो. बागलाणच्या पश्चिम पट्ट्यातील जाड या गावामध्ये अक्षय तृतीया निमित्ताने मोठ्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या दिवशी बैलगाड्यावर मंदिरासारखे आकाराचे सजावट करून रथ तयार केले जाते व ते गावातील हनुमान मंदिराच्या गोलाकार फिरवण्याची प्रथा आहे व ही रथ फिरवण्याची प्रथा पूर्वजांपासून चालत आल्याचे सांगितले जाते. या कार्यक्रमासाठी गावातील तसेच जवळपासच्या खेड्यावरचे नागरिक आपापल्या बैलांना सजावट करून रथ फिरवण्यासाठी जाड या गावामध्ये मोठ्या उत्साहाने येत असतात. बागलाण वृत्तांतसाठी बाळू बागुल, हातनूर.